हुपरी नगरपरिषदेची कामगिरी निराशाजनक, नागरिक संतप्त. हुपरी नगरपरिषद प्रशासनावर शहरवासियांचा रोष वाढत असून मुख्याधिकारी अजय नरळे यांचं काम फक्त पाट्या लावणे आणि घोषणाबाजीपुरतं मर्यादित राहिलंय, अशी टीका होतीये. शहरात वाढलेली भटक्या कुत्र्यांची समस्या, बसस्थानक परिसरातील कचरा, बायपासवरील वाहतूक अडथळे, स्मशानभूमी टेंडरमधील अनियमितता आणि सेहेचाळीस कोटींच्या पाणीपुरवठा योजनेतील घोटाळा या सर्व मूलभूत प्रश्नांकडे नगरपरिषद पूर्णतः दुर्लक्ष करते आहे. प्रशासनाकडून रस्त्यावरील अतिक्रमण, दुर्गंधीमुळे आरोग्य धोका, स्मशानभूमीचं खाजगीकरण करण्याचा प्रयत्न तसेच विनाभाडे कार्यालयीन जागेचा गैरवापर यावरही नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्याधिकारी नरळे यांना निलंबित निलंबित करण्याची किंवा कायदेशीर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत असून जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्याची तयारी सुरू आहे. प्रशासनाने जर तातडीची स्पष्ट भूमिका घेतली नाही तर गावकरी मोठ्या जनआंदोलनाचा इशारा देत आहेत. विशाल क्रांती न्यूजसाठी सागर पाटील, हुपरी.